मला वाटतं दोन वर्षापूर्वी एस आरमधनं हे काम मंजूर झालं आहे दोन वर्षापूर्वीचं मंजूर झालेलं काम आहे म्हणजे अगोदरच्या ग्रामपंचायत काळामध्ये मंजुरी आहे आणि त्याच्यानंतर हे काम केलं ला आहे लाखो रुपये खर्च घालून हे काम केलं आहे निश्चित तुम्हाला मी सांगू शकत नाही आकडा पण लाखो रुपये खर्च झालेला आहे आणि वास्तविक हे काम बघा मागे मी बातमी केलेली आपणच पत्रकार बनून हे बातमी केलेली हे सगळं वाहून गेलेलं त्याच्यानंतर बातमी केल्यानंतर तो आवाज उठल्यानंतर ह्या लोकांनी हे थूक लावण्याचं काम केलेलं आहे हे बघा आपण बघू शकता हे काम आमच्या गावात जिल्हा परिषद हे माजी जिल्हा परिषद सदस्य सभापती होऊन गेलेले स पंचायत समिती सदस्य आता जे सरपंच ह्या लोकांनी वास्तविक हे बघायला पाहिजे होतं पण का बघितलं नाही कशासाठी हे मला माहीत नाही कारण ह्याच्यावर हा कठाडा पाहिजे होता जसा की इकडे बाजूला केला आहे जिकडे नको तिकडे केला इकडे अपघात होऊ शकतो तिथे तो कठाडा पाहिजे होता तो कठडा न करता हे रेलिंग केलं आहे हे रेलिंगची कंडिशन ही आहे हे तुम्ही बघत असाल आता तुम्ही बघा इकडनं बघितलात तर हे पसलेलं आहे हे पाणी ते चिरतं आहे हे हे पाणी इथे मूर्त आहे हे पाणी इथे मूर्त आहे तर ह्या कॉन्ट्रॅक्टरांना किंवा सार्वजनिक बांधकाम ह्याच्यावर देखरेख का नाही करत आहे आणि त्यांना जाप का विचारला जात नाही हा मोठा प्रश्न पडतो आहे आम्हाला सर्वसामान्य जनतेचे पैसे असे उधळू लागत आहेत आणि त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही याला काय म्हणावं हो? आणि आमचे प्रतिनिधी का बोलत नाहीत लोकल नेते आहेत फुडारी आहेत ह्याच्यावर का बोलत नाही हे मला कळायला मार्ग नाही त्याच्यामुळे आपण पत्रकार बनवून हे बघा हे सगळे कंडिशन बघा हे काम आज पूर्ण तत्वात झालं मला वाटतं त्यांना बिलही झालं असेल या कामाचं पण आजची आज कंडिशन बघा तुम्ही लाखो रुपये याचे खर्च केलेत कुठेतरी याला वाचा फुटावी आणि प्रशासनाला जाग यावी आणि नाहीतर आम्हाला आमच्या मार्गाने वेगळं काहीतरी करावं लागेल